नमस्कार मैत्रिणींनो, आज साड्या आणि ब्लाउजेसची सगळं सेट वगैरे करून ठेवत होते आणि आपल्याला कोणते कटिंग करायचे आहे काय नाही ते करत होते. तर मी म्हणलं व्हिडिओ एक बनवून घ्यावं. हे सर्व खाली ठेवलेले आहे ते काउंटरच्या खाली. आज आणि उद्यामध्ये असे आज 5-6 कस्टमर आलेले होते आणि हे आधी आलेले होते. आता हे याच्यामधले मी ते साड्या पिको फॉलला काही दिलेल्या आहेत, त्याच्यामधले हिची रील भेटली नव्हती म्हणून हे साडी माझ्याजवळ राहिलेली आहे. आता हिची रील काढली आणि आता मी हे त्यांना देण्यासाठी घडी करून ठेवत होते. आणि त्याच्यात साडी खूप आवडलेली होती, त्याला मी ओपन पण करून बघितले. स्टोन वर्क आहे त्याला आणि हे आहे ड्रेसचा कापड. आता हे 2 मीटर आहे का नाही क्लायंट आल्यावरती मी मोजले आणि लगेच असं खाली टाकून दिले. दुसरे क्लायंट पण बसलेले होते. तर हे सर्व आता मला आवरून ठेवून आपल्याला कटिंगला बसायचं होतं. तर हे 2 मीटर फॅब्रिक त्यांनी आणलेला होता. 2 मीटर फॅब्रिकमध्ये आपल्याला स्लीव्जला आणि टॉपला पण लावायचं होतं. माप छोटा आहे आणि कापड ह्याचा आहे सिल्कचा. तर सिल्कमध्ये कापड असल्यामुळे ते त्याला होऊन जातं. माप खूप छोटा आहे. ह्याचा मी कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ नंतर अपलोड करेन. खूप स्टोन आहेत त्याला. तर अशा प्रकारे हे एक ज्याचे त्यांना असे ठेवलेले आहेत माई कापड. आणि इकडे थोडंसं उजेड व्यवस्थित उजेड जास्त असल्यानं बराबर दिसत नव्हतं म्हणून इकडे सेट केले कॅमेरा. हे आज आलेले आहे साड्या. हेच आपल्याला ब्लाऊज त्यांनी डिझाईनचा सांगितलेलं आहे. खूप छान ब्लाऊज होणार आहे. बॅक साईडला पोटली बटन आणि नेटची आहे, तर ते मी डिझाईन केल्यानं सांगितल्याचे स्लीव्ज डिझाईन सांगितलेले आहेत. आज आलेले आहेत ह्या कस्टमरचे 2 साड्या आणि 2 ब्लाऊज. हे सर्व शीख लोक आहेत इकडं. तर शिखाच्या लोकांचा इकडं मेळावा आहे. मेळाव्याचे पूर्ण हे 28-29ला मेळावा आहे. तर काही जणाचे आता हे 15 तारखेला पण काही जणाचं तारीख मोठी आहे वाटतं, 15, 13, 14, 15पर्यंत खूप सारे ऑर्डर आहेत. आता मी ते पण तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यामध्ये मला माप वगैरे भेटलं नव्हतं, त्यांनी तरी पण बॉडीवर पण दिलेलं आहे माप, ते व्यवस्थित नाही आहे म्हणून. अशी कॅरी बॅगा वगैरे ज्याचे त्यांना कस्टमर गेले की ज्याचे त्याला सेट करून ठेवावं लागतं, नाही ते इकडे तिकडे जातात. आता ह्या कस्टमरने आपल्याला कॅरी बॅग किंवा पिशवी काहीच दिलेली नाही, तर आता हे अवघड जातं. आता हे 10 तारखेला द्यायचं आहे, आज आहे 8 तारीख. तर हे एक ब्लाऊज कटिंग करायचे आहेत म्हणून ते पण काढून ठेवले मी.
तिथे क्लासला पण एक नवीन मुलगी आलेली आहे. तिला स्लीवची हाईट वगैरे ते सांगून ठेवलेले होते, तरी पण तिला समजलेलं नव्हतं. डबल विचारत होती ती, तर तिला डबल सांगितलेलं आहे कशा प्रकारे घ्यायचं आहे काय नाही. आता हे ज्याचे त्याला कोणते आज मला कटिंगला घ्यायचे आहेत काय नाही ते हे मी सर्व पाहत होते. आज पूर्ण मी दिवसभरात कटिंग आणि कटिंगच करून ठेवणार होते. स्टिचिंग तर भाऊजाई करत होती. आज त्यांनी 3 ते 4 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत मी कट करून दिल्यावरती. हे ज्याचं माप आहे त्याचं सगळं असं पिशव्या ठेवत नाहीत बायका, तर ते असं बांधून ठेवावं लागेल. काही बायका ठेवतात, काही बायका सोबतच घेऊन जातात किंवा मग बॅगमध्ये घेऊन येतात. हे आहे बघा नवरीचे, हे 15 तारखेला द्यायचे आहेत ऑर्डर. त्याचे टोटल 5 ब्लाऊज आहेत. आता त्याच्यातले एक इथं आहे, खाली मी तिकडे पण कटिंगला बसत आहे, तिथं काय ठेवलेलं आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. हे ब्लाऊज भाऊजाईने शिवून ठेवलेल्या होत्या काल, तर ह्याला रिचेक करायचं होतं. त्यांनी शिवल्या तरी मला एक वेळेस बघावं लागतं. ते माझी मम्मी आलेली होती, आवाज दिली नाही, मी व्हिडिओ करत होते म्हणून मला का आवाज दिली नाही आहे. हे व्यवस्थित स्टिच केले का नाही हे सर्व पाहून मला ठेवावं लागतं. कुठं नसता मग कुठे शिलाई राहिली किंवा काही राहिलं तर प्रॉब्लेम होतं, म्हणून हे सर्व आधी मला करून घ्यावं लागतं. हे आता ह्याच्यामध्ये पायपिंग वगैरे सर्व मी चेक करत होते. फ्लावर असल्यामुळे थोडं तिथे पायपिंग उठल्यासारखं दिसत होते, तर तिथं पण मी थोडं प्रेस करून व्यवस्थितपणे ठेवलेलं आहे. आता साड्यामध्ये साड्या एक तर ती साडी दिलेली होती, आता ही दुसरी साडी, तर हिचा ब्लाऊज पण खूप छान आलेला आहे. ह्या साडीवर, ही साडीवरचा नाही आहे, वेगळा साडी आहे. तर ह्याचा गळा पण खूप छान करणार आहे मी. स्लीव्सला पफ स्लीव्स आहे आणि ते लेस पॅटर्न करायचे आहे बॅक साईडला. हे पण मी ब्लाऊज झाल्यावरती शेअर करते. खूप छान वाटलेलं मला ते पीस, खूप आवडलेलं आहे. त्याला डिझाईन पण करायला छान वाटतं, इंटरेस्ट येते. ती मुलगी स्लीव्समध्येच परेशान आहे आज. फर्स्ट टाईम आहे, त्यांना असंच अवघड जातं. तिला किती कुठं वाढवायचं ते सांगितलं, डबल अजून सांगावं लागलं. हे झालेले आहेत आता साड्या आणि सेट. आता त्यांच्या साड्या काही घ्यायला आलेल्या होत्या, त्यांनी त्यांना दिले आणि परत हे जेवढे केलेले आहेत तेवढे त्यांनी आणून दिलेले आहेत. हे बघा, हे रील ते आता 4 ते 5 साड्या नेल्यात आणि आता हे 8 साड्या आणून दिलेल्या आहेत. एका कस्टमरचे 7 आहेत आणि एका कस्टमरचे 1 आहे. आणि अजून त्यांच्यापाशी माझे एका कस्टमरचे 3 आज नेलेले काही असे 10 ते 12 साड्या अजून आहेत त्यांच्याकडे.
आता त्यांनी ते करून आणून देतील. आता हे अजून मी 2 ब्लाऊज पण दिलेले आहे त्यांना, विदाऊट अस्तरचे साधे होते, ते पण कटिंग करून ठेवले होते, ते 2 पण दिलेले आहे. आता हे साड्या पण आपल्याला रिचेक करून घ्यावं लागतं. आणलं आणि आपलं झालं काम असं नाही आहे, आपली जिम्मेदारी आहे तर ते आपल्याला बघूनच घ्यावं लागेल. ते आता मी सर्व कारण आपण नाही बघणार म्हणून त्यांनी थोडंसं करू बी शकतात की व्यवस्थित नाही किंवा टाके मोठे, ते हे सर्व आपल्याला बघून चेक करून ठेवावं लागतं. हे सर्व पूर्ण धागे वगैरे बघा साडीमधून निघत होते, ते पण आपल्याला बराबर हे करून ठेवावं लागतं. हे तर साडीचे आधीचेच आहेत, त्यांची काही नाही आहे त्याच्यात गलती, पण तरी पण आपलं काम आहे, कुठं काही चांगलं नाही दिसत असेल तर आपल्याला ते करायचं. आता हे लेस त्यांना लावायला अवघड जात होती, तर त्यांनी मला म्हणलं होतं ही साडी मला लावता जमणार नाही, वापस आणून देते. पण ह्याच्यात काही नाही, ट्रान्झी होती ही आणि लेस अर्ध्यातूनच चालू होती, तर मग अर्ध्यातून फॉल लावायला अवघड होत होता, म्हणून त्यांना हे ट्रान्झी खालची लेस सोडून देऊन तिथून वरच्या साईडला मी फॉल लावायला सांगितलेले होते. अशा प्रकारे फॉल लावलेले आहे. काही साड्या अशा असतात का त्यांना फॉल पण लावायचे व्यवस्थित माहिती पडत नाही, ते पण आपल्याला सांगावं लागतं. तिकडं क्लायंट किंवा समोरली मुलगी आवाज देते मला काकू म्हणून, त्या मुलीला थोडंसं बोलावं लागतं. हे झालेले आहेत आता 7 साड्या त्यांच्या बघून ठेवणे. आता मी हे एक 8 त्यांना साड्या दिल्या, हे एका क्लायंटच्या. आता मी ह्याच्यावरचं पण ब्लाऊज कट करायला घ्यायचं आहे. हे आता त्यांचं हे झालेलं, आता ते मी सेम आता साडी जी दाखवली त्याच्यावरचंच हे ब्लाऊज आहे, ती कटिंग करायला बसलेली होते, पण मी म्हणलं तेवढ्यात तुम्हाला ब्लाउजेस किती आहेत ते दाखवून घ्या. आता ह्या कस्टमरचे 2 ब्लाऊज आहेत, तर हे यांना 12 तारखेला द्यायचे आहेत. आज आहे 8 तारीख, तर कोणाला किती तारखेला द्यायचे आहेत ते हे केलेले आहेत. हे आहेत नवरीचे, याच्या आधी म्हणलेली आहे ते जया डांगे म्हणून त्याचं नाव आहे, त्याच्या पुतणीचं एक आहे आणि त्यांचे 4 ब्लाउजेस आहे. आधी एक आणून दिलं होतं, 5 ब्लाऊज आहेत त्यांचे टोटल नवरीच्या आईचे. हे झाले 15 तारखेला द्यायचे आहेत, याच्या आधी दाखवलेले ते 12ला आणि हे आहे ते 10ला. हे त्याच कस्टमरचं आहे एक ब्लाऊज आधी आणून दिलेले, हे 10 तारखेला आता ठेवलेलं आहे, ते 10ला द्यायचं आहे. हे 11ला द्यायचे आहेत. तर हे पूर्ण 7 ब्लाऊज आहेत एकाच कस्टमरचे, पण त्यांना घालायला नव्हते तर त्यांनी पूर्ण वेगवेगळ्या कलरचे असे हे केलेले आहेत. त्यांनी साधेच ब्लाऊज डेलीला पाहिजे होते त्यांना, पण त्या क्लायंटला मी म्हणलेले आहे की तुम्हाला सध्या मी आता 2 ब्लाऊज देते, बाकी मी नंतर हे देवा ह्याचं झालं समजा आपलं सीझनमधले कपडे, त्याच्यानंतर देते. काही क्लायंटला आपल्याला बोलून ठेवावं लागतं आणि हे क्लायंट आपल्याजवळ टाकून बरेच दिवस झालेले आहेत. ह्या क्लायंटचे आपल्याला ब्लाऊज ह्यांचे द्यावंच लागतील. आता मी, माझी भाऊजाई किंवा ते पिको फॉल करतात आणि ब्लाउजेस शिवतात, त्यांना कटिंग करून दिलं तरी चालते. अशा आम्ही तिघीजणी आहोत करणारे, ॲडजस्ट होऊन जातं. पण खूप अशी टेन्शन तर लोड तर जास्त करून मलाच घ्यावं लागणार आहे. त्यांनी नाही केलं तरी हे करून घ्यायची किंवा आपल्याला करायची आपल्यावरच जिम्मेदारी आहे. हे दोघी जावायचे आहेत, वानखेडे आडनाव आहे दोघीचंही, शारदा एक आणि पूजा एक. तर ते दोन दोघीचे आहेत, एकाच पिशवीमध्ये ठेवलेले आहे. ह्या कस्टमरचे 3 आहेत आणि ते या कस्टमरचे 5 ब्लाउजेस आहेत. अशा प्रकारे हे पण ब्लाउजेस आहेत. हे पण 12, 11, 12 किंवा मागं पुढं थोडं झालं तरी चालते. आता त्याच्यामध्ये हे एक आहे 15 तारखेचं. 15 तारखेचे खूप सारे ऑर्डर आहेत. आता मला कोणत्या कस्टमरचे काय करू मला काय सुधरत नव्हतं, पण मी सर्वच घेऊन बसलेले होते कटिंगला. जेवढे आपली कटिंग झाली ना तेवढे आपल्याला सोपं पडतं. हे 3 आहेत, हे पण मला 15ला द्यायचे आहेत. काठापदराचे साड्याचे आहेत, आता हे पण मला 15ला द्यायचं. अशा प्रकारे खूप सारे ऑर्डर आहेत 15चेच. 13, 14, 15 ह्याच्यामध्ये मला हे कंप्लीट करावं लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे ब्लाउजेस जे भाऊजेनं रेडी केलेले आहे त्याला रिचेकला दिले होते, हुकला वगैरे लावायचे राहिलेले होते, ते त्यांनी.